संकल्प प्रतिष्ठान यांची लाडक्या बहिणींसाठी खास सन्मान हंडी जी आहे ती आत्ताच फोडण्यात आलेली आहे. आपल्यासोबत ते गोविंदा पथक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. कुठून आले आहात तुम्ही, कुठून आले आहात तुम्ही आणि काय?
आमचा गोविंद पथक ठाण्यातलाच आहे, किशन नगर मधलाच आहे, तर जवळचाच गोविंद पथक आहे.
आता या मुलीचं नाव काय? हिने हंडी फोडली होती.
हिचं नाव नुरवी आहे, नुरवी खरात. हिनी आज पहिला वर्षच चालली आहे, ही प्रथम वर्ष आहे आणि महिलांचा पण पहिला वर्षच आहे.
नक्कीच आपण हिच्याशी देखील बोलूया. बेटा, तुला भीती नाही वाटली हंडी फोडताना? तू एवढ्या वरती गेली होती.
नाही.
आता कसं वाटतंय, हंडी फुटली, तुम्ही जिंकले आहात?
चांगलं वाटतं.
काय नाव आहे तुझं?
नुरवी.
तुझा एज काय आहे आता?
7 years.
अच्छा, तर नक्कीच बघू शकतो जी लाडक्या बहिणींसाठी हंडी जी आहे ती आता फोडण्यात आलेली आहे. संकल्प प्रतिष्ठान यांची पहिली हंडी जी आहे ती फोडण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेंद्र सोबत मी शुभम कुमारे, Jai Maharashtra News, ठाणे.